लढतोय, काही खल्ले पचून शिखर चढतोय, रक्तबंबाळ शरीराने एकटाच सडतोय. शोधाना कुणी त्या ज्योतिबाच्या आसुडाला, मी शोधतोय त्या माणसाला क्रांतीच्या ज्वालामुखी. नाठाळांना शब्दांनी ठेचणारा, नाठाळांना शब्दांनी ठेचणारा, तुकोबांची क्रांती फुले वेचणारा, जातीपातीचे युद्ध थांबवणारा, कुठे आहे सांगाना तो भीमटोला, मी शोधतोय त्या माणसाला क्रांतीच्या तप्त ज्वालामुखीला. तो छाटतोय लेखणीने त्यांचे बंड, तो छाटतोय लेखणीने त्यांचे बंड, हिजडी थयथयाटा थोपटून दंड, मनसुबे त्यांच्या जाळल्या पेटून अंग अग्निकुंड, मुजरा करायचा आता त्या क्रांतीला, मुजरा करायचा आता त्या क्रांतीला, मी शोधतोय त्या माणसाला क्रांतीच्या तप्त ज्वालामुखीला. शेवटचं कडवं. बुद्धही पायदळी तुडवला ज्यांनी, बुद्धही पायदळी तुडवला ज्यांनी, तेच दाभोळकर पानसरेंचे खुनी, तेच दाभोळकर पानसरेंचे खुनी, क्रांतीचा माणूस मारला त्या भेकडांनी, क्रांतीचा माणूस मारला त्या भेकडांनी, प्रतिक्रांतीनेच जन्म दिलाय त्या वादळाला, प्रतिक्रांतीनेच जन्म दिलाय त्या वादळाला, मी शोधतोय त्या माणसाला क्रांतीच्या ज्वालामुखीला, मी शोधतोय त्या माणसाला क्रांतीच्या तप्त ज्वालामुखीला. धन्यवाद.